ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर शिवसेना त्यांच्यात नसेल, शिवसेना नेते अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया. पुणे येथे राष्ट्रवादी एकत्रीकरण याविषयी बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे म्हणाले, हा दोन पक्षांचा स्वतंत्र विषय आहे. शरद पवार यांनी आमच्याशीही चर्चा केली. येणाऱ्या काळात काय होईल माहीत नाही, मात्र अजित पवार व शरद पवार एकत्र असेल तर शिवसेना त्यांच्यात नसेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं काय झालं?
त्यांचे निरोप आलेले आहे, परंतु तेही काही त्यांच्याबरोबर त्यांना काही घेणं हे पॉलिटिकली तात्विकदृष्ट्या योग्य होणार नाही असं आमच्या सगळ्या शिवसैनिकांचं मत झालेलं आहे.
काल रात्री 2 वाजेपर्यंत महायुतीमध्ये बैठका सुरू आहेत, मात्र काही तोडगा निघालेला नाहीये. आज देखील पुन्हा बोलणी करू अशा पद्धतीचं सांगितलं जात आहे.
त्यांच्या दोन पक्षाचं काय चालू आहे याच्यात आम्ही तरी लक्ष देत नाही. युती त्यांची होईल न होईल मला माहिती नाही, परंतु प्रचंड प्रमाणात या मला जी माहिती आहे आत्तापर्यंत 2005 असेल, 2010 असेल, 2015 असेल, याच्यात शिवसेनेने जवळपास 60-65 जागा आणि भारतीय जनता पार्टीनं फक्त 30-35 जागा लढलेल्याची घटना घडलेली आहे. आता हे लोक शिवसेना फोडून गद्दारी करून गेले, इथं त्यांचे 2 निवडून आले, तरी भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर कुरघोडी करते असं कानावर येतंय. भारतीय जनता पार्टीला जे आमच्यातून गेलेले गद्दार लोक जे आहेत, शिंदे सेना आहे, त्यांना कमी जागा आणि भारतीय जनता पार्टीला जास्त जागा अशा पद्धतीनं त्यांच्या बोलणी चालू आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की 2005, 10 आणि 15च्या साली ज्या ज्या अलायन्स झाल्या त्याचे सगळे पेपर्स माझ्याकडे आहेत. 2000ला काही अलायन्स नव्हती झाली, पण मागच्या 3 अलायन्स झाल्या त्या याच्यामध्ये शिवसेनेनं जवळपास 65 जागा आणि भारतीय जनता पार्टीनं 35 ते 40 जागा अशा पद्धतीनं जागा लढलेल्या होत्या. याचाच अर्थ असा दिसतो की स्वतःला शिवसेना म्हणायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या मागे फरफटत जायचं, या स्थितीमध्ये संभाजीनगरचे शिंदे सेना आलेली आहे.
शिंदे सेना फरफटत चालली का भाजप?
100% मी सांगतो काय, मी 5, 10 आणि 15 याच्यात शिवसेनेनं सगळ्यात जास्त जागा घेतल्या होत्या. आताही त्यांचे 2 आमदार आहे, भाजपचा एकच आमदार आहे, तरी भाजपाच्या जास्त जागा कशा असू शकतात? त्याला काय विचार आहे, त्याला काय तत्व आहे?
त्याला विचार पण नाही आणि तत्व पण नाही ना. आणि असं जर होत असेल तर शिंदे सेना भारतीय जनता पार्टीचं एक तर फरफटत जाणं आहे आणि म्हणजे पर्याय नाही शिंदे सेनेसमोर भारतीय जनता पार्टी समोर सोबत जाण्याशिवाय, अशा प्रकारची स्थिती मला तरी आत्ताच्या घडीला दिसते.
शिंदे सेनेचाच आग्रह दिसतो महायुतीसाठी.
बिलकुल त्यांचा दिसतो, कारण त्यांना पराभवाची भीती आहे. त्याच्यामुळे शिंदे सेनाच महायुतीसाठी आग्रही आहे. मी जी माहिती घेतोय, भारतीय जनता पार्टी महायुतीसाठी कुठेही आग्रही नाही. भारतीय जनता पार्टी 70-78 जागा लढायला तयार होते, शिंदे सेनेकडे तर तेवढे फॉर्म सुद्धा नाही आहे. आणि त्याच्यामुळं इथं नुसते नावाला पालकमंत्री आहे, नावाला आमदार आहे, परंतु बाकी संघटनात्मक किंवा महानगरपालिका म्हणून तयारी शून्य आहे.